विकीचे बाबा करा फोन करा, ते कुठला माणूस आहे ना त्याच्यासोबत आहे ना संजना, हा ते करा बरं फोन, कळलं आता संजनाला आहे ना कुणी लपवलं काय केलं ते. हे माणसं खोटारडे बोलतात ना, कळलं संजना आल्यानंतर कुठे गेली होती आणि तुला कोणाच्या कोणाच्या सांगण्यावरून गेली म्हणून.
अहो काकू, हे बघा, तुमच्या संजनाला आहे ना मी खरंच गायब नाही केलं. तुमची संजना तिच्या तिच्या मनाने गेली असेल, नाहीतर ते काय मला माहित नाही. पण तुम्ही ना मला माहित आहे तुम्ही आम्हाला बोलताय, पण हे बघा माझा ह्यातमध्ये काय सुद्धा हात नाहीये. आणि तुम्ही जी काय आता तुम्ही म्हणताय ना तुमची पोरगी अं, तिला प्रेग्नंट आहे, पण ह्यातमध्ये सुद्धा माझा काय हात नाहीये, मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकतो.
होय, तुझा काय सुद्धा हात नाही हा? मग आहे नाही कसं मागणी घालाय कसं काय आलता हा? आमच्या घरी आला होता ना संजनाला की तुमच्या तुमच्या पुरीसोबत मला लग्न करायचंय, माझ्या आईवडिलांना भेटवतो, त्यांना घेऊन येतो, लग्न करायला तयार झाला होता की माझ्या पुरीसोबत हा? मग तुझ्याशिवाय ना तुझ्याशिवाय करतायच कोणी असं हा? आणि माझी पोरगी काय खोटं बोलते काय हा? येऊ दे ना, माझी पोरगी येतच असेल आता, कळलंच सगळं आहे ना, सगळं खरं काय खोटं काय नक्कीच कळल. हं? तुझ्यावर विश्वास नाही, कळला का?
विकी जरा गप बस, हं? आम्ही बोलतोय ना, तू गपची बस आता, तू काय सुद्धा बोलू नको. ती पोरगी येऊ दे, ते काय तेच खरं सांगेल. हं? तू किती खोटं बोलतोय आणि किती लाड आणि याडा झाला आणि किती शेपरल्यानं करतोय ना हे मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तुझं थोबाड बंद कर. हं? अहो बाबा, पण मी मी खरं बोलतोय बाबा, पण तुम्ही फक्त गप्पा बस मला कळत नाही बी. अं, बरं आदित्य, बघ बरं ते तुझा फोन आला होता ना, त्या नंबरवर फोन कर त्या माणसाला, आणि तुम्ही कधी येताय म्हणा आणि किती वेळ येताय म्हणा, मी वाट बघतोय म्हणा. हं? बोल बरं त्यांना फोन करून अं, बघ म्हणा कुठं कुठे येताय काय. अं, ठीक आहे बाबा, करतो फोन. पण मी आता पाच मिनिटापूर्वीच फोन केला होता त्या माणसाला, तो माणूस म्हणलाय की निघतोच आहे, दहा पंधरा मिनिटात येतोय. बरं बरं ठीक आहे.
आदित्य दादा, आदित्य, संजनाचा आवाज आला ना आता तुला?
अं, हो आहे, आदित्य दादा असं म्हणली, बहुतेक बाहेर आली वाटतं. अं, चल बरं आपण बाहेर जाऊया. अं, थांब आदित्य, बाहेर नको जाऊ. अं, आदित्यची आई, तू नको बाहेर जाऊ. अं, एक काम कर आदित्य, तू बाहेर जा आणि तिला घेऊन ये ग घरात इथं. हं? बहुतेक ती जरा घाबरत असेल इथं यायला. आणि एक काम कर, तू तिला घरात ये, अ, आपलं घरात आण, पण हे नको सांगू की विकी आणि विकीची बाबा इथं आहे म्हणून. हं? मी बोलतो काय बोलायचं आल्यावर, घेऊन ये तू जा. अं, ठीक आहे बाबा.
काय हो आदित्यचे बाबा, हा मी बाहेर गेले असते म्हणजे काय संजनाला काय लय बोलले असते का ते आले नसते? हा आले मी जाऊन सनी, बघू दे संजना नक्की काय ना, तिने किती गोंधळ घातलाय आणि किती तिने तमाशा लावला घरात. मी आले जरा.
हे बघ आदित्यची आई, मी तुला सांगितलंय ना, उगं परत आहे ना तू जास्त प्रॉब्लेम नको करू. हं? उगं चिघळ्यासारखं करू नको, वातावरण आहे ना व्यवस्थित ही जरा हँडल करावं लागेल. तू जरा शांत राहा. हं? मला तिच्यासोबत बोलू दे आधी कर, नक्की तिच्या मनात काय आहे आणि काय आहे सगळं सगळं व्यवस्थित विचारू दे मला, तू मध्ये बोलू नकोस, ऐक तू जरा.
हं, मी शांत राहते, मला शांत करा. ते पोरगी एवढं सगळी गावामध्ये तमाशा, सगळ्या नातेवाईकामध्ये इज्जत नाही इज्जत, सगळं नाक ना नाक तुमचं हं, तिने हे करून टाकलं, ते चालतं आणि मला शांत राहायला सांगा.
आली का संजना? अरे वा, य य य य. हा अरे या जा बाई, आरतीचं ताट आहे ना तयार करून आण. हा अगं लय ग गड जिंकून आली ती अक्षरशः. हा किती महान काम केलं बाई. हा आपल्या खानदानामध्ये का नाही कोणीच असं काम नाही केलं, असं काम केलं हिने. हा त्याच्यामुळे काय कर, तू आरतीचं ताट तयार कर, पाची पकवान कर जेवायला ही. हा
आदित्यची आई थांब जरा, मी बोलतोय ना, तुला म्हणलं ना थांब जरा, बोलू नको, थांब जरा, मला तिला बोलायचंय. संजना बाळा, काय लागला तुला? किती वेळा सांगितलं की बापापासून काही लपवू नको, सांगितलं होतं ना मी तुला. प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट केलाय का नाही? हा कुठे गेली होती निघून सनी? हं? निघून गेली होती. तू मला एका शब्दाने तरी सांगायचं ना की बाबा माझ्याकडून अशी चूक झाली, माझ्याकडून ही असं हे झालंय ते झालंय. तू काहीच मला एका शब्दाने बोलली नाही आणि कुशाला निघून गेली. हा तू एवढा विचार नाही केला की आई बाबा किती तिथं टेन्शनमध्ये असतील.
बाबा कसं सांगू मी माहितीये का, हे बघा तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला सगळं कळल्यानंतर आई म्हणत होती की तुझ्या बापाला जर हे कळालं सगळं तर तुझा बाप फाशी घेईल, मरून जाईल, तुम्हाला टेन्शन नको म्हणून मी काहीच नाही सांगितलं. आणि बाबा हे विकीचे बाबा, आणि विकी काय करतोय आपल्या घरात, त्यांनी माझ्यासोबत बघितलं ना काय केलंय, मला धोका दिलाय त्यांनी, धोका दिलाय. बघा ना आता हे बघा बाबा ते आपल्या घरात काय करतात ते, हे बघा मला मी नाहीतर परत निघून जाईल बाबा. मला मला ना बाबा तुम्हाला सगळ्यांना टेन्शन नव्हतं द्यायचं. आई मला म्हणत होती की आमची इज्जत घालवली, तुला मोठी चूक केली, ह्या बाळाला नको ठेवू, ह्या बाळाला मारून टाक, लग्नाच्या आधी नाव ठेवतात लोक, असं काय बाय काय बाय म्हणत होती. म्हणून मी म्हणले की तुम्हाला नको काय टेन्शन, माझ्यामुळे नको काय त्रास, म्हणून मी माझ्या माझ्या हिशोबाने लांब चालली होती बाबा, म्हणून मी चालली होती, मी तुम्हाला टेन्शन नको म्हणून, म्हणून नाही नाही सांगितलं मी. अगं मग जायचं की, कशाला आली मग? हा कशाला आली मग? निघून गेली होती ना, मग कशाला आली इकडे? निघून जायसाठी आली होती काय? हा आम्हाला जेवढं टेन्शन द्यायचं होतं तेवढं दिलं तो. हा जेवढं तुला आहे ना तोंडाला सगळं काळं फसलं, आमच्या स्वतःच्या फसलं, आमच्या फसलं. हा मग कशाला यायचं होतं, जायचं होतं की निघून सनी? मिली म्हणून सोडून दिली होती आम्ही तर. हे बघा बाबा, बघा आई कशी बोलते, असं बोलल्यानंतर बघा बरं आई मला आयुष्यात असं कधीच नाही बोलली. मान्य करते मी खूप मोठी चूक केली बाबा, पण पण आता मी काय करू सांगा बरं, झाली ना चूक, आता प्रत्येकाकडून काहीतरी चूक होतेच ना हो बाबा, तशीच माझ्याकडून एक चूक झाली, त्या चुकीचं मला पश्चाताप सुद्धा आहे ना बाबा. आणि बाबा खरं सांगू का, मी मी ना या दुनियेतच नव्हते, जगायचंच नव्हतं मला, मी मरायला चालली होती माहितीये का. मला त्या त्या मामांनी वाचवलं माहितीये का, त्या मामांनी वाचवलं, त्यांनी सांगितलं दोन गोष्टी समजून, म्हणून आली मी.
तू जरा गबसते का? हा जरा गबस, ते सोबत जरा मला प्रश्न विचारायच्यात, गप्प बस जरा थोडं, पाच मिनिटं दहा मिनिटं गबस. गबसायचं नसं तर तिकडे निघून जा जरा, थांब जरा.
हे बघ संजना, निघून जाणं किंवा तुझ्याकडून चूक झाली हा हे तू माझ्या कानावर घातलं का? मला एका शब्दांतर सांगायचं होतं का नाही? तू काय म्हणली पहिलं, मी एका पोरावर प्रेम करते. मी काय सांगितलं, त्या पोराला मला भेटायला आण, त्याच्या आईबापाला भेटू आपण. मी म्हणलं होतं का नाही तुला? मी कुठल्या गोष्टीला तुला विरोध केला का? नाही केला ना? हा बरं, आई बोलती तुला, ठीक आहे, तुला माहिती आहे ना तुझ्या आई किती जीव टाकते, किती प्रेम करते तुझ्यावर. पण ही तू एवढी मोठी चूक केली म्हणल्यानंतर ती बोलणारच ना ग. हा म्हणून डोक्यात राग घेऊन सनी तू अजून एक निर्णय घ्यायचा आणि तू म्हणते की मला ह्या दुनियातच राहायचं नाही, असंच करायचं तसंच करायचं. हा ही कितपत योग्य आहे सांग बरं? आणि कुठल्या कुठल्या मामाने वाचवलं तुला? कुठे येतो, कुठे आहे व्यक्ती, कुठे येतो? नमस्कार नमस्कार संजनाचे बाबा, आई, आदित्य. सका मामा, सका मामाने वाचवलं संजनाला. आणि सका मामा त्याला कसं काय माहीत? नक्की काय चाललंय संजनाचं? सका मामाच तर डाव नाही ना मला फसवायचं का? सका मामा कसं काय? कारण ही हा ह्याने तर यायला काय गोळच कळा नाही. अ, हा नमस्कार. ही कुठं कुठे भेटली, कुठं माझी पोरगी? हे बघा संजनाचे बाबा, संजना आत्महत्या करायला चालली होती, वरी चढली होती पुलावर आणि खाली नदीत उडी टाकणार होती. मी तिला वाचवलं. तिला अक्षरशः ती एवढं वाचवलं, ती यायला सुद्धा तयार नव्हती. म्हणत होती की मी सांगितलं, मला तिने सगळं सांगितलं तिच्याकडून काय चुकलंय ते. पण हे बघा, संजना कोण काय चुकलं नाही बघा, मी तुम्हाला खरं सांगतोय. आणि मी सका मामा आहे बघा. आता तुमची ओळख करून द्यायची म्हणजे हो का सांगतोय मी, ही विकी म्हणणाराला मी चांगलंच ओळखतो. ही विकी म्हणणार आहे ना, विकी, विकीचे बाबा ह्यांना चांगलं ओळखतो मी. म्हणजे विकीचे बाबा चांगले आहेत, पण हा विकी नालायक आहे त्यांच्या बापासमोर म्हणतो मी. कारण ही तनया म्हणणारी ह्याची बहीण आहे आणि माझी भाचीचा संसार उद्ध्वस्त केला ह्यांनी. त्याच्यामुळं हे बघा, मला आता त्यांच्याविषयी सगळ्या फॅमिलीविषयी काही सांगायचं नाहीये, पण ह्या विकीविषयी नक्कीच सांगू शकतो मी. कारण ह्या विकीला लय मुलींसोबत बोलताना फसवताना मी बघितले स्वतः. त्याच्यामुळं संजनाच बाबा मी तुम्हाला सांगतोय, ह्या संजना आहे ना भोळी बाबडीन ती फसली गेली आणि ह्या पोरांनी फसवलंय बघा.
अच्छा असं हाय होय, म्हणजे ह्यांचं खानदानच खराब दिसतंय या. हा श्रीमंताच्या पोरींना पटवायचं, फसवायचं आणि त्यांच्यासोबत असं वागायचं. वाटलंच मला, वाटलंच तरी. अच्छा म्हणजे तुमची भाची, तुमच्या भाचीचा अं, संसार उद्ध्वस्त केला का? हा बघितलं का? ओ आदितीची बाबा बघा, मलाच कोरडत होतात तुम्ही. म्हटलं ना हे पोरांवर, ह्या पोरावर विश्वास नाही माझा म्हणून. बघितलं का आता? ऐका, ही काही ओळखत्यात ही मामा म्हणणार. हा नशीब यांचं काय म्हणतात ना की देवाने पाठवलं आपल्या पोरीला वाचवलं तरी.
आदित्यची आई, तुला मी किती वेळा सांगितलंय जरा ग बस. हा आता नाही नाही ती पोरग चुकलं असेल, मग तू त्याच्या आई वडिलांकडे कशाला जाती? हा त्याचे वडील इथपर्यंत आले ना पोराला घेऊन सनी, आणि त्यांच्या वडिलांनीच त्या पोराविषयी कंप्लेंट केली होती पोलीस स्टेशनमध्ये, माहिती आहे ना तुला? हा आणि काय असं म्हणते त्यांच्याविषयी तू? एखाद्या चांगल्या माणसाला आहे ना असं वाईट बोलू नाही, लक्षात ठेव. अ, ओ, ओ, हे हे बघ संजना, अ, म्हणजे संजनाचे बाबा, हे बघा, हे सका मामा मला माहिती आहे, हे हा काय आहे ती. हे सका मामाने ना ते मला सगळं माहिती आहे. हा सका मामालाच त्याच्या ब- बहिणीच्या दाजीने बाहेर काढलं बघा. पोलीस स्टेशन मधून हा पळून आलाय, ह्याला पोलीस शोध घेतात आहे आणि हे माझ्याविषयी बदनामी करतोय. हे सगळं खोटं आहे बघा.
ए विकी, तू स्वतःची चूक लपवण्यासाठी हा स्वतः एवढ्या चुकी केल्या, तेवढ्या सगळ्या पोरींच्या सोबत तू आहे ना त्यांच्या भावनासोबत खेळला आहे हा. आणि तू आता सका मामाला सका मामाला तू असं बोलतोय हा. आला का थोडी लाज वाटू दे लाज, त्याला काय आई बापाचा तरी थोडा विचार कर. हे बघा तुम्ही थांबा विकी, हे बघ तो सका मामा म्हणणार आहे ना, हे बघ तुमच्या दोघांची ओळख असेल पहिली, ही मला काय माहित नाहीये हा. किंवा तू त्यांच्याविषयी बोलतोय ते असे केलं तसं केलं, त्यांच्या दाजीने बाहेर काढलं आणि ते तुझ्याविषयी सांगतात मला का नाही. हे बघ मला त्या त्यांच्याविषयी पण काय ऐकायचं नाही, मला फक्त एवढं सांग हा, संजनाचं तुझं जे काय लग्न करायचं हे सगळं ठरलं होतं का नाही हा? संजना लग्नाच्या आधी दिवस गेला हा, हे सगळं तूच केलंय ना? संजनाला आता तुझ्या समोर विचारतोय, तू तर नाही नाहीच म्हणतोय, पण आता कळलं नक्की काय आहे आणि काय नाही ती. मला फक्त त्या प्रश्नाचं उत्तर हवंय. हं? अहो संजनेचं बाबा, मी मी खरं सांगतोय. हे बघा संजनाला दिवस गेला असतील पण माझ्यापासून नाही गेलं. मी तुम्हाला शपथ घेऊन सांगतोय बघा. हे बघा तुम्ही पोलीस केस करा काय पण करा, आणि हे सका मामासन ह्यांची आमची दुश्मनीच आहे पहिल्यापासून, कारण माझ्या बहिणीने ते लग्न केलंय ना त्यांच्या त्या भाचीच्या नवऱ्यासोबत, म्हणून म्हणून ते खुन्नस काढतात. पण ते जाऊ दे सगळं, पण मी तुम्हाला सांगतो बघा, मी संजना सांग ना तू संजना हा, जे काय तू जे बोलते ते दिवस गेलेले वगैरे ते ते काय माझ्यापासून गेलेत का? सांग ना संजना तुझ्या आईवडिलांना हा, सांग लवकर.
काय बोलतोय विकी, असं कसं काय बदलू शकतो तू आ? हे बघा बाबा, हे हे सगळं आहे ना, हे सगळं विकीचं विकीचं बाळ आहे हे. विकीपासूनच मला दिवस गेलेत बाबा, मला क्षमा करा तुम्ही, माफ करा मला. विकी खोटं बोलतोय, तुम्ही सगळं ऐकलं ना विकी विषय. हे बघा हे मामा म्हणणारे पण विकी विषय बघा काय बोलतात, आणि त्यांच्या बाबांना पण माहित आहे की त्यांचं पोरग काय लायकीचं आहे म्हणून. आणि आमच्या कॉलेजमध्ये पण बा- बाबा तुम्ही एक दोन आहे ना माझे मित्र आहेत, मैत्रीण आहेत, त्यांना पण विचारा. आणि रिया वहिनी पण म्हणत होती ना, आई म्हणत होती, रिया वहिनी म्हणत होती, मला समजून सांगत होती बाबा किती मुलगा चांगला नाही चांगला नाही, पण बाबा तेव्हा मला नव्हतं कळालं, मला असं वाटलं की तो चांगला आहे असं वाटलं बाबा. आणि तू आहे ना मला मला लग्नाचं आमिष देऊन देऊन मला हे सगळं आहे ना अक्षरशः करण्यामध्ये भाग पाडलं त्याने. मला मला माफ करा बाबा, मी तुमची इज्जत नाही वाचू शकले, पण पण हे सगळं विकीनीच विकीमुळे झालंय. विकीचं आहे बाळाचा बाप, विकीचा आहे बाबा.
अयो कसलं कुठं बोलती. ओ ओ संजनीची बाबा, मी मी शपथ घेऊन सांगतोय तुमच्या तुमच्या पोरीचं माझं असं काही सुद्धा नाही घडलेलं. मी तुमच्या पोरीच्या अंगाला पण हात नाही लावला. असं कसं होईल? तुमची पोरगी मला फसवते पूर्णपणे. मी मी तुम्हाला सांगतोय बघा संजनाचं बाबा, असं काही सुद्धा नाहीये. आईला विकी तर अं, बोलण्यावर वाटतंय खरं बोलतोय म्हणून, मग संजना काय खोटं बोलते काय का? हा संजना तर म्हणते की बाबा विकीपासून दिवस गेलेत, हा, विकी तर म्हणतोय नाही. आईला कोण ख- खरं बोलतोय आणि कोण खोटं बोलतोय आईला कळायलाच मार्ग नाही. नाही नाही विकी नालायक येईन, विकीच असं करू शकतो.
हे बघा बाबा, मी तुम्हाला सांगते ना, मला सांगा, मी मी तुम्हाला सगळ्यांना घरच्यांना सांगितलं होतं ना हेच की मी या पोरावर प्रेम करते म्हणून. हा, बघा ना, रिया वहिनी सगळ्यांना सगळ्यांना सांगितलं होतं आणि हे- ह्याला आणलं पण होतं की या पोरासोबत मी लग्न करणार आहे म्हणून. हा, मग मला सांगा बरं बाबा, माझ्या जर मनात दुसरा मुलगा असतं तर मी त्याला त्याचा विषय नसतं का तुम्हाला सांगितलं? सांगा बरं. हा, हे बघा बरं, याने फसवलं मला, एवढा मोठा धोका दिलाची दिला आणि आता आहे ना स्वतःचं अंग काढून घेतोय, स्वतःला आहे ना तो चांगलं साबित करतोय. हे बघा बाबा, मला माहित नाहीये बघा, मी मी आहे ना माझ्या बाळाला जेलमध्ये येणार आहे. हा, आणि आणि माझी एक इच्छा आहे, ह्या विकीसोबत तर मी लग्न कधीच नाही करणार आणि ह्या विकीचं लग्न आयुष्यात होणार नाही, ह्याला कुठलीच मुलगी भेटणार नाहीये. याचं आयुष्य बरबाद करायचंय मला, बरबाद. ह्याने मला लय मोठा धोका दिलाय, त्यामुळे ह्याचं आयुष्य आहे ना मला बरबाद करायचंय. ह्याला पोलीस स्टेशन मध्ये खडी फोडायला लावायचंय कायम. मी ह्याच्याविषयी कंप्लेंट करणार आहे बाबा.
पहिला संजना अशी का करायला लागली? हे बघा संजनाचे बाबा, तुम्ही तुम्ही दवाखान्यात चेक करा. तुम्ही दवाखान्यात जाऊन सनी ना आपण चेक करू, काय खरं आहे ते कळल. मी तुम्हाला सांगतो ना, मी मी तुम्हाला सांगतोय, माझ्यापासून असं मी अशी काही चूक केलेली नाही बघा. तुमची पोरगी तुम्हाला खोटं बोलतीये हे तुम्हाला गॅरंटी सांगू शकतो मी.
हे बघ विकी, मी खोटं बोलत नाहीये, कळलं का? मी आता खोटं बोलत नाही, जे काय ते खरं सांगते. आणि मी कशामुळे दवाखान्यात जाऊ, कशामुळे चेक करू? मला चेक वगैरे करायचं, कळलं का? मला चेक करायचंच नाहीये. मला माहित आहे ह्याचा बाप कोण आहे म्हणून सनी. त्यामुळे ह्या बाळाला जन्म देणार आहे आणि तुला खडी फोटायला फोडवायला पाठवणार आहे कायमचं. कायमचं लक्षात ठेवन. मुलींना फसवतो तू, संजनाला फसवतोय ना बाबा. मला कुठं जायचं नाही, दवाखान्यात जायचं नाही, काय नाही काय नाही, मला चेक करायचं नाही काय नाहीये. मी चालली माझ्या रूम मध्ये. मला प्लीज कुणी काही बोलू नका, नाहीतर मी घर सोडून निघून जाईन बघा. बाबा, मी जे काय सांगितलं ते खरं सांगितले तुम्हाला.
हे बघा हे बघा स- संजनाचे बाबा, मी तुम्हाला शपथ घेऊन सांगतोय, मला तुम्ही कधी पण कधी पण बोलावं दवाखान्यात चेक करा वगैरे, मी खरं सांगतोय. हे बघा, संजना संजना खोटं बोलते, मला माहित नाही ती मला कसला बदला घेते काय, पण मी मी खरं सांगतोय बघा संजनाचं बाबा, मी खरं सांगतोय. मी मी ही चूक नाही केली अशी, मी खरंच सांगतोय, तुम्ही तिला नीट विचारा. आईला तुमच्या दो दोघांना पण आहे ना अक्षरशः, हा मला असं वाटतं तुमच्या दोघांना पण आहे ना खडी फोटायला फोडायला पाठवायला पाहिजे बघ, त्याशिवाय होणार नाहीये. हा माझं डोकं चालणार ना की तुम्ही काय तुमचं काय आहे आणि काय नाही म्हणून सनी. एक मिनिट एक मिनिट, अं, मला काय म्हणायचं माहिती आहे का अं, संजनाचे बाबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हे बघा, संजनाला मी दोन गोष्टी समजून सांगितले म्हणून तर हिथं आली ती. हा तर अं, मला असं वाटतंय अं, संजनासोबत मी जरा बोलतो, मग खरं काय खोटं काय नक्कीच कळेल आपल्याला. हा अं, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. हे हे बघा हे बघ सका मामा, तुम्हाला सुद्धा सगळ्यांना सांगतोय का, मी मी खरं सांगतोय का, तुम्ही मला अडकवू नका. मी मी मान्य करतो. हे बघा संजनाचं बाबा, मी संजनाला स्वप्न दाखवली होती लग्न करेल म्हणून, पण मी एवढं पण वाईट नाही की एवढ्या थराला जाईन, अशा मुलींना असं फसवलं असं नाही करणार बघा. मी मान्य करतो की मुलीला ब्लॅकमेल करल, त्यांच्याकडून पैसे उकळल, त्यांना गोड गोड बोलून सनी स्वप्न दाखवल, पण पण हे बघा असं असं नाही करणार मी, कुठल्या मुलीच्या भावनाशी नाही खेळणार माझ, मी खरं सांगतोय बघा.
आदित्य, बाद झालं, आपली पोरगी आली ना घरी. हा काय कर आदित्य, फोन कर पोलिसांना, फोन कर आणि ह्यांना आहे ना खडी फोडाय पाठव, ह्यांची हीच लायकी आहे. कर आदित्य फोन पोलिसांना.